ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
येऊ नका. ए बाळू, एकच एक एकच कोण दुसरा कोण?
बस.
एक प्लस.
काय रे?
मेहरबान, कॉंग्रॅच्युलेशन. आता सगळं झालंय. एकच मिनिट. वरती.
माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेबांनी मी गेल्या आठ वर्ष झालं वार्डामध्ये ढोरगल्ली, मल्हारपेठ, लकडीपूल या एरियातून नगरसेवक आहे.
वर जर बाजू सर पुढं.
मी जे गेल्या आठ वर्षात नऊ वर्षात जे काम केलं, लोकांच्या अडीनडीला धावून गेलो, त्याचा एक विचार करून श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले तसेच खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या दोघांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला भारतीय जनता पार्टीतून अधिकृतरित्या तिकीट देऊन संधी मला दिली. तर जो महाराज साहेबांनी जो विश्वास टाकलाय तोच विश्वास मी सार्थ करील. पुढील पाच वर्षे असं शहराला, पेठेला, आमच्या वार्डाला शोभेल असं काम करून दाखवीन, महाराज साहेबांचा विश्वास जिंकीन, एवढंच सांग लोक. आणि विशेष म्हणजे सांगायचं तर ती ओपन कॅटेगरीची जागा मी आरक्षित आहे, आरक्षणात मी आहे कॅटेगरीमध्ये मागासवर्गीय समाजात, तरी महाराजांनी मोठं मन करून ओपनची जागा मला दिली, त्याबद्दल मी श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंचे मनापासून ऋणी आहे, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. ह्याच्या आधी तुम्ही सगळ्यांनी आणि सातारकरांनी काम माझं बघितलंय. सातारा शहरात एक नंबर माझा असा चांगला, असा लोक म्हणतील असा चांगला वार्ड आहे, जो आता तेलीखड्डा, पाचशे एक पाटी, मच्छी मार्केट, हे जो एरिया माझ्याकडे वाढीव आलेला आहे तो वार्ड एक मी बोलत नाही आज, पण एक दोन ते तीन वर्षात अख्खा सातार सातारकर बघतील असा वार्ड चांगला बनवीन मी, एवढंच सांगतो.